राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वातावरणामध्ये बदल झाला आहे. आज थंडी पण आहे आणि पाऊस पण आहे आणि एकदम असं गार वारा सुटला आहे आज. असो, तर मित्रांनो, दुपारची वेळ आहे. मी चालू आहे फिरायला इकडं, म्हणजे आमच्या गावचं जागृत देवस्थान वरसुआई. तर काही मित्रांनी मागं कमेंट केली होती का वरसुआईचं मंदिर दाखवा. तर चालू आहे दर्शनाला. ते मंदिर पण आपल्याला पाय भेटणार आहे आणि दर्शनाला पण चालू आहे मित्रांनो तिकडं. आणि ते वरसुआईचं मंदिर आहे ना, गावाच्या साईडला आहे, म्हणजे रानामध्येच आहे. आणि त्याच्या शेजारी एक आमच्या मित्रांची वस्ती आहे. त्या आमच्या मित्राचं नाव आहे माधव भांगरे. त्यांना मागच्या वेळेस मला सांगितलं होता का माझ्याजवळ एक गाय आहे, गावठी गाय, म्हणजे डांगी गाय, गोपाय, एकदम भारी आहे. चला, ती पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे. आणि तिची किंमत काय आहे, केवढ्याला देणार आहे, ह्या पण आपल्याला ऐकायला भेटणार आहे मित्रांनो. चला, आता आपण चालू आहे तिकडे फिरत फिरत दर्शन पण घेऊ आणि त्या मित्राला पण भेटू. आणि त्या मंदिर आहे ना, आमच्या वस्तीपासून एकदम जवळ आहे. फक्त मध्ये हा झुरे आहे आणि झुरेच्या त्या साईडला ती टेकडी दिसते पा, ती टेकडी, त्या टेकडीच्या तिथे जवळ, पण त्या झाडांमुळं आपल्याला आता ते मंदिर दिसत नाही. चला, आता ह्या गवतातूनच आपल्याला इकडं रस्ता काढीत जावं लागणार आहे आणि आपल्या मित्राला पण भेटायचे तिथं. हा आपला खुरासणी, खुरासण्याला आता मस्त फुलं आल्या ती. आता ह्या फुलं आहेत ना, पार नवरत्नापर्यंत कधी कधी राहतात ती. म्हणजे त्या नवरत्नाला ज्या माळा करतात ना, ह्या खुरासणीच्या फुलांच्याच करतात. आता फुलं आता चालत तर आता कधी आता तोवर राहतात का नाही माहीत नाही, पण ह्या जर रान असा फुलला ना असा ह्या खुरसणे एकदम असा पिवळा पिवळा मस्त वाटत आहे. चला, इकडून रस्ते असा शॉर्टकट रस्ता आहे इकडून. तसं गावातून नाही रस्ता आहे, पण गावातून नाही जाणार आपण, इथून जरा जवळ पडत आहे. ह्या जुऱ्यातून त्या साईडला जावं लागणार आहे आपल्याला. आज थोडा थोडा पाऊस येतोय, त्याच्यामुळं मग असा रस्त्यांमध्ये पाणी साचलं आहे आणि थोड्या थोड्या अशा झुऱ्याही वाहत्यात ह्या पहा. पण आता एक तास झालं पाऊस थांबला आहे ना, त्याच्यामुळं झुऱ्या एकदम अशा बारीक झाल्यात बोटावानी. तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावचं जागृत देवस्थान वरसुआईचं मंदिर. आता या मंदिरापाशी आपण पोहोचलो आहे आणि ह्या मंदिरा शेजारीच जे आमचे मित्र राहतात माधव भांगरे, त्यांची वस्ती आहे पहा इकडं. तिथं ती गावरान गाय आहे, ती आपण पाहणार आहे जाऊन. पण सुरुवातीला आपण वरसुआईचं दर्शन घेऊ आणि आपल्या मित्रांनी पण आपल्याबरोबर दर्शन होईल. चला, वरसुआईचं दर्शन घेऊ आणि मग आपण जाऊ. तर मित्रांनो, आता आपले जे मित्र आहेत माधव भांगरे, त्यांनी आपल्याला पहिल्यानंतर ते पण इडं आले होते. त्यांचा कुत्रा नाही धावत?
नाही, नाही, कुत्रा नाही धावत.
राम राम.
राम राम.
काय चालू आहे?
काय नाही, आहे.
आहे ना? तुमच्याजवळ गाय आहे ना?
हो, आहे ना एक दोन गाई आहेत.
कालोड आहे का मोठी गाय आहे?
आहे चार दाती आहे, म्हणजे गाभण आहे.
गाभण एक चार जाते का?
हां.
पाहू आपण, पण दर्शन घेऊन येऊ आपण आधी.
बरं, चालेल.
हां, चालेल, चल मग.
हां, चला.
तर आता आपण या मंदिरापाशी पोहोचलो आहे आणि मंदिराच्या पुढं एक शेड आहे पत्र्याचा. दार लावले पण मग कुलूप उघडाच राहत आहे. आपण दार उघडून आतमध्ये जाऊ दर्शनासाठी. चला, आता आपल्या चपला इथंच काढून ठेवू, कारण मंदिरामध्ये चपला काही नेता येत नाही, नाही का मित्रांनो? प्रत्येकाला माहिती आहे ती गोष्ट. आता दार उघड आहे, आतमध्ये जाऊ. समोर आमची वरसुआई माता, वरसुआईचं आपण दर्शन घेणार आहे. ती ही जुनी मूर्ती होती इकडं आणि नंतर मग ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्यावेळेस नवी मूर्ती आणली होती. चला, दर्शन घेऊ सुरुवातीला आपण. तर आपल्याबरोबर आपल्या काही मित्रपरिवाराला सुद्धा आमच्या वरसुआई मातेचं दर्शन होतं आहे. अतिशय जागृत देवस्थान आहे आमचं. हे वरसुआईचं मंदिर आहे ना, पहिला दगडांमध्ये होता, दगड मातीमध्ये आणि कौलांमध्ये. ज्या टायमाला जीर्णोद्धार झाला याचा, म्हणजे त्या टायमाला काही दानशूर व्यक्तीने भरपूर असं मदत केली. तर त्यांची नावा इथे एक पाटी बा अशी लावेल भीतीला इकडे आणि या साईडला पण आहे. आणि ज्यावेळेस याच्यावर कळस चढवायचा होता ना, त्यावेळेस स्वामी दीनानाथ महाराज ऋषिकेशवरून ते आणले होते. आणि इकडं पण काही दानशूर व्यक्तींची नावं पाठीवर लिहिलेत अशी बा भीती अशी. चला, आता त्या मित्राच्या घरी जायचे आपल्याला. आणि मंदिरामधून असे ज्ञानेश्वर महाराजांच्या, दत्ताच्या अशा म्हणजे असं मस्त फोटो काढला ते बा. माझं त्या जुना जाप ना तो आला.
हा, आता जुना जात आहे.
हां.
आता बांधला नवीन, नाही का?
यावर्षी बांधलाय का?
हो, यावर्षी बांधला.
घरकुल आलता ना?
हा, घरकुल आलता.
बरं बरं, चालेल. गाय कुठं गाय? हा, चांगला एकदम मस्त बांधलाय.
हा ना? बरं, आपलं गरिबी डायरेक्ट.
नाही नाही, बरं उले अजून तर भाऊ मला बांधायची आहे.
हा ना?
गाय चराय सोडले का बांधले?
मागं बांधली पागव.
दोन्ही तिकडे जात का?
हा, दोन्ही मागं.
चला मित्रांनो, आता गायंक चालू आहे आपण. कोणाला जर गाय, आता गाय ते विकणारच आहे ती, पण आता कोणाला घ्यायची असेल तर घ्या. आम्ही किंमत पण सांगणार आहे ती आणि किंमत किती आहे ती पण आपल्याला ऐकायला भेटणारच आहे. पण प्रथम आपण गाय पाहून घेऊ. तुम्हाला व्हिडिओमध्ये जर आवडली गाय तर मग नक्कीच आपण फोन करू शकतात. आता फोन नंबरसुद्धा आपला मित्र जो आहे महादू, त्याचाच फोन नंबर देणार आहेत आपण, कारण किंमत तोच सांगेल आणि काय असेल ते काय घेणं त्यांच्यावर तोच करील, नाही का? तर हे पहा, ह्या दोन डांगी गाई, गावठी, एकदम प्युअर गावठी गाई आहेत, इकडं बांधलेल्या ती. हा, येरी चरा सोडतच नाही का? असंच बांधून का?
असं म्हणजे आपली म्हशी पण सोडा लागतात ना.
म्हैस आहे?
हो, म्हशी पण आहे.
किती आहेत म्हशी?
दोन आहेत.
म्हणजे दोन गाय आणि दोन म्हशी ना?
दोन गाई दोन म्हशी घरी लहान वासरू आहे.
त्या गायचा?
त्या गाईचा.
म्हणजे ती ताणी गाय आहे का?
हो, तानी गाई आहे.
आणि गाभण?
आता तिला 3 महिने झाले लागले.
3 महिने झाले लागून म्हणलं का?
3 महिने.
म्हणजे ताण गाय लागले बा.
हा.
आणि मग दूध आता घरीच खातात का, डेअरीला नाही देत?
नाही, वासरूच करता येतं.
हा का वासरला गोर आहे का?
नाही, कालवड आहे.
आणि ही तिचीच आहे कालोड?
ही तिचीच आहे. झाले 2-2.5 वर्ष झाली.
2-2.5 वर्ष झाले.
हा.
किती किती दाती आहे?
हे ना.
हा, दात पाहतात.
चार जाती.
चार दात झाले का?
हा, म्हणजे आता त्या आमचं लागण होणारच.
नाही, आता लागण झालं तर एकदम निभार झाले एकदम मस्त.
हा, बरीच मोठी झाली बघा बरं.
आणि समजा आता हीच वापायची ना?
हा, हीच हीच.
तर चला मित्रांनो, आता ही गाय तरी वापायची आपण आहे ना, पूर्ण पाहून घेऊ. पूर्ण आपल्या मित्रांसाठी मी दाखवतो इथे सांदा बांधा काय असेल ना त्या पूर्ण दाखवतो. आणि एकदम सुती आहे, मारत नाही ना काही?
नाही नाही, अजिबात नाही.
एकदम सुती आहे पहा मित्रांनो, मारत नाही, एकदम सुती. आणि ते अशाच दावणीवर राहतात आणि चरायला पण त्यांच्याकडे रान भरपूर आहे. त्याच्यामुळं मग दोन म्हशी आहेत त्यांच्याकडं. आणि म्हशी किती वाजता सोडतात?
म्हशी खाली तिकडे खाली बांधल्या त्या पण असेच करत आहेत.
हे आता रानच भरपूर आहे ना. ते पहा मित्रांनो, ही कालोडी चार जातमधली कालोडी ही पहा.
हा.
आणि किती 2.5 वर्षाची म्हणला ना?
हा, 2.5-3 वर्ष झालं.
2.5-3 वर्षाची झाली. हे पहा, हे पहा, ह्या अशा पद्धतीने ही कालोडी आणि पूर्ण ताकद बिकत एकदम पूर्ण ताकद आहे पहा हिला, एकदम पूर्ण ताकद आहे आणि पूर्ण ताकदीवर कालोड आहे पूर्ण. तर ही कालोड ती विकणार आहे ती. आणि कलर बाळाच ना?
बाळा बाळा.
मण्याला बाळा.
हा.
बाळा कलर आहे हा पहा. आता ते काय नंबरासाठी चालेल का चार जात म्हणजे ना?
नम्राचा वासरू. हा.
चार जात म्हणजे चालेल चॅम्पियनला नंबरासाठी. आता नंबर येईल का नाही सांगता येणार नाही, पण मग हा चार दातमधली पुन्हा सांगतो मित्रांनो, चार दातमधली एकदम डांगी गाय आणि 2.5 ते 3 वर्षाची ही कालवड आहे.
हा, नम्राचा जनावर आहे बुवा.
अजून एक पण येत नाही झाला. यावर्षी लागण होऊ शकते. आणि तिकडे त्यांची ती मोठी गाय हिचीच आहे हे पहा. तर मग आता समजा महादू, आता ही गाय तुला विकायची आहे.
हा.
तुला काय लावा पाहिजे ही कालवड?
गावात दोन म्हशी आहेत.
हां
आणि मग ते आपल्याला कुठं काम धंदे जाता येत नाही.
हां हां.
गरीब असा नाही कोणी वळायला, त्याच्यामुळे मग आपण म्हणलं आला गिराईक तर टाकू देऊन.
आणि आता आई एकटीच आहे?
हा, आई पण एकटीच आहे.
आणि दोघं भाऊ कामाला जातो तिकडे तिकडं?
दोन जातात इकडं तिकडं.
आणि शेत मग करायचा?
शेत करायचं ते नाही एवढं जमत.
आणि म्हणजे त्याच्यामुळं विकायचे आणि ती गाय ठेवायची ना?
हा. हा, मोठी गाय ठेवायची.
मग दोन म्हशी आणि
मी दोन गाय दोन म्हशी राहतीलच घरी.
हा दोन, हा मग जनावराशिवाय नाही ना आपली होत नाही का, मग त्याच्यामुळे ही वापायची बा.
हा. हा.
आणि समजा आता मग वापायची समजा, जर गिरायक आला तर तू कसा करशील?
मी गाय पाळणाऱ्याला देईल, व्यापाऱ्याला देणार नाही. पाळणाऱ्याला हौसाना देईल. आणि आमच्याकडं जनावरा वडिलापासून हयात, त्यांची आम्ही सेवा करतो.
गाय ही पहिल्यापासून एकतरी राहतेस?
एक तरी गाय मग आमच्या गाय हयातच पहिल्यापासून.
म्हणजे गाय काय निकाल बुवा कमी करायच्या नाही?
नाही नाही.
असं आहे. तर मित्रांनो, आता त्यांचं म्हणणं असं आहे का व्यापाऱ्याला देणार नाही, पाळणाऱ्याला ते हौसाना देणार आहे ते. तर मला तू समजा आता ह्या गायची किंमत काय सांगणार आहे तू तरी? एक शब्द काय भानगड आहे तू आली?
मी काय गायची किंमत काही करणार नाही. आली आवडली पहिली, आवडली तर बोलू आपण काय बोलायचं त्या.
म्हणजे तो म्हणणं बुवा एखाद्याला आवडली, आलाच गिराईक समजा, तर मग जास्त काही किंमत करणार नाही बा, त्याला वाटेल पटली आणि तुला काय सांगायचं ते दोन शब्द तू सांगतील, त्याला काय दोन शब्द मागायचे त्या मग गिरायकाला तो मागल, तो हौसानाच नेणारे पाळाय. कधी कधी लय हौशी लोक राहतात गावठी गाय पाळाय, गावठी गाय सेवा कराय ना. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तर त्यांचं म्हणणं आहे का मी किंमत काही गायची सांगत नाही, कारण तिला काही गायची किंमतच सांगूशी वाटत नाही. ते सांगतील म्हणा, समजा गिरायक आला एखादा, कोणाला जर पटली, समजा कोणाला घ्यायची असली, यायचाच असला तर मग तो मोबाईल नंबर काय आहे?
नंबर सांगू?
हां, नंबर सांग ना.
9561187816.
तर मित्रांनो, मी पुन्हा नंबर सांगतो, पहिल्यापासून हळू सांगतो. 95 61 18 78 16.
61 18 78
तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि तसा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा दाखवतो ही गाय तेली वापायची. तिने अजूनही या गायची किंमत सांगितली नाही. गाय एकदम भारी आहे, डांगी गाय. हौसाना एखाद्याला पाळायला नेल ना चार दातमधली, तर दुधाचा होईल त्याला, दूध पण निघल आणि लक्ष्मीची सेवा पण होईल. फक्त ते का पितात तर त्यांच्याकडे दुसरी जनावरं आहेत, तिला शेतचंही काम करावं लागतात. आई त्यांची म्हातारी आहे थोडीशी, तिलाही होत नाही. आणि दुसरे दोन भाऊ आहेत, ते इकडे तिकडे कामाला जातात. मग लक्ष्मीचा हाल होण्यापेक्षा असं तुमचा म्हणणं ना, सेवा झाली पाहिजे.
सेवा झाली पाहिजे.
हा, सेवा झाली पाहिजे आणि देणाराला देणारा नाही नेलं तर हौसानाच नेली पाहिजे नाही का? असे व्यापाऱ्याला देणार नाही. आणि एकदम सुती गाय आहे पहा मित्रांनो. तर पहा एकदम कोणाला जर मेहनत करायची असेल तर या आणि बिनधास्त घेऊन जा. किंमत काय त्याने अजून सांगितली नाही, किंमत ते इथं आल्यानंतर सांगतीलच. पुन्हा एकदा मोबाईल नंबर बोल. हां.
9561187816.
95 61 18 78 16 हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
61 18 78 16.
हा मोबाईल नंबर व्यवस्थित आपण टिपून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मोबाईल नंबर देणार आहे. चला, या मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये आज या मित्राला भेटून पण बरा वाटला. आणि जर कोणाला गाय घ्यायची असेल तर नक्कीच येऊ शकतात मित्रांनो. गावठी गाय, गावठी गायचा काही जास्त व्यापार नाही करायचा, फक्त हौसाना ते देणार आहेत. मला त्यांनी बोलावलं होता का त्यांनी वापायचे, तर मग म्हणून मी इथपर्यंत आलो आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचं काम म्या केला आहे. किंमत अजूनही काही सांगेल नाही, किंमत तिथं आल्यानंतरच होईल. आणि कोण बरेच मित्र मला विचारतात का गावठी गाय कुठे भेटेल का, तर गावठी गाय नक्कीच आपली पण सेवा होते. कोणाला गावठी गायची सेवा करायची असेल तर आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याला ती भेटणार आहे. आणि त्यांनी विकायचे म्हणजे द्यायचे तर त्यांची पण गाय जाईल. असो चला, तर पटपट या, कोणी कोणाला घ्यायची असेल तर. तर पाऊस पण येतोय. औंदा काय भात बीत चांगले आहे का औंदा? भुईमुग आहेत ना?
हा, भुईमुग भात आहे.
बरं बरं, चालेल. तर चला मित्रांनो, आणि आता आपण ही गाय, ती एक गाय, तर इकडं बरंच लांब आलो होतो. तर चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपल्याला कोणाला गाय घ्यायची असेल तर नक्कीच या आणि एक लाईक करा, हाईप पण करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण इडच थांबणार आहेत. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.